जिल्ह्याच्या वतीने आज महाराष्ट्र फुटबॉल जी स्पर्धा होणार आहे त्याकरता त्यांची चाचणी ठेवलेली आहे. याकरता आमचे वसमत जिल्ह्याचे नेते, शिवेश्वर बँकेचे चेअरमॅन, माजी नगराध्यक्ष अ, खेळाडूसाठी त्वरित अ, आपला वेळ देतात. त्यामुळे सर्व खेळाडूतर्फे मी त्यांचे अभिनंदन करतो. ते अ, खेळाडूसुद्धा आहे आणि ते खो खो असोसिएशनचे अध्यक्षसुद्धा आहे, म्हणून त्यांना खेळाची जाण आहे. त्यामुळे खेळाडूला मार्गदर्शन म्हणून कोणीतरी एक मोठा माणूस मागे ला- राहतो. त्यामुळे अण्णाचा हात सदैव आमच्या मागे आहे. या खेळामध्ये जी टीम निवडण्यात येणार आहे, येणाऱ्या सतरा तारखेला याच मैदानावर महाराष्ट्राची चॅम्पियनशिप स्पर्धा होणार आहे. त्याकरता सुद्धा अण्णाचा लय मोठा सहभाग आहे. त्यामुळे आम्ही असोसिएशनच्या वतीने व सर्व खेळाडूंच्या वतीने त्यांना त्यांचे अभिनंदन करतो. येत्या काळामध्ये आमचे मॅचेस चांगले हो, त्याकरता मी आपल्या माध्यमातून याची पूर्तता होईल याकरता आपल्याला विनंती करतो. खेळासाठी आपण वेळ द्यावा हे आपल्याला विनंती करतो. आणि सर्व खे फुटबॉल खेळाचे वैशिष्ट्य असं आहे की जो खेळाडू यामध्ये प्रमाण प्रामाणिकपणाने खेळतो तो खेळाडू आयुष्यामध्ये चांगलं होतं. आणि त्या खेळाडूला जर या अं, महाराष्ट्र चॅम्पियनशिपमध्ये कुठं पार्टिसिपेट जर झालो तर पंचवीस टक्के मार्क बारावीला भेटतात आणि जर आपण पोझिशनवर गेलो तर पाच टक्के आरक्षणमध्ये खेळाडूची उन्नती होते. त्यामुळे खेळाडूला जगण्याचा सुद्धा हा चांगला मार्ग आहे. त्यामुळे अं, या खेळामध्ये अण्णांनी आम्हाला जे सहकार्य केले त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व धन्यवाद करतो आणि आपण सतरा तारखेला आमच्यासोबत राहावं अशी आपल्याला विनंती करतो. माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.